नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजेच शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृषभ राशीच्या या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य अर्थातच नेहमीप्रमाणे आपण माहिती करून घेतो तसं हे चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे कमी अधिक फरकाने आपल्याला जाणवतातच, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण लक्ष ठेवू शकता या महिन्याच्या घडामोडीवर आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे साधा सोपा तितकाच अतिशय सुंदर असा आध्यात्मिक उपाय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. या ऑक्टोबर महिन्याचा विचार करता आपल्या राशीचा जो शुभ ग्रह आहे शुक्र, हा शुक्र ग्रह 9 ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंह राशीमधून कुंडलीच्या सुखस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे आर्थिक संबंधातील व्यवहाराची कामं ही 9 ऑक्टोबर पूर्वी पूर्ण करण्याचा आपल्याला आटोकाट प्रयत्न करायचा आहे, किंबहुना कराच. महत्त्वाची गुंतवणूक, खरेदी विक्रीचे आर्थिक व्यवहार यांना प्रामुख्याने या पहिल्या आठवड्यात या 9 तारखेपर्यंत करण्यासाठीचं महत्त्व द्या. नंतर मात्र आर्थिक संबंधात कोणतेही निर्णय आणि व्यवहार आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक करावे लागतील, कारण कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानामध्ये शुक्र ग्रहाचं गोचर भ्रमण कन्या राशीमधून सुरू राहणार आहे आणि कन्या ही शुक्र ग्रहाची नीच राशी असल्यामुळे शुभ परिणामांना कुठेतरी फटका देताना दिसते. त्यामुळे काही शुभ परिणामांची कमतरता जाणवेल, विशेष करून आर्थिक बाबतीत. पंचम स्थान हे प्रेमसंबंध, उच्च शिक्षण, संतती यासाठी आपण अभ्यासत असतो. यामुळे 9 ऑक्टोबर नंतरचा कालखंड हा प्रेमसंबंधात थोडेसे त्रास, बेबनाव निर्माण करताना दिसेल. तर ज्यांना संतती विषयामध्ये निर्णय घ्यायचा आहे त्यांना सुद्धा काळजी घ्या असा हा शुक्र सांगतो आहे. जे विद्यार्थी कला कौशल्य, बँकिंग, फायनान्स अशा शाखेशी संबंधित शिक्षण घेत आहेत त्यांनी सुद्धा आपल्या विद्या अभ्यासात या काळात काही महत्त्वाच्या परीक्षा देणार असाल, उच्च शिक्षणाचा निर्णय घेणार असाल तर त्यासाठी मात्र प्रचंड मेहनत करावी लागेल. तसेच अभ्यासाच्या आणि महत्त्वाच्या निर्णयासंबंधात कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा या काळात करून चालणार नाही, नाहीतर नुकसान होऊ शकतं.
आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या विषयामध्ये आर्थिक खर्चाचं नियोजन या काळात थोडंसं अधिक प्रमाणात करावं लागणार आहे. त्यांच्या संदर्भातले काही खर्च अचानकपणे पुढे येताना दिसतील, त्यामुळे या महिन्यात विनाकारणची खरेदी टाळा, क्रेडिट कार्डचा वापर सांभाळून करा आणि हातामध्ये खेळता पैसा राहील याची थोडीशी व्यवस्था ठेवून म्हणजे प्लॅनिंग करूनच राहा. तर ज्यांचे लोनचे हप्ते भरणे सुरू आहेत त्या मंडळींनी हप्ते वेळेवर भरण्याची तरतूद या महिन्यात तरी आधीपासून करून ठेवा. या महिन्यात कोणालाही उसने उधारीने पैसे देण्याचं शक्यतो टाळा, हे आपल्यासाठी योग्य राहील. तर जी मंडळी बँक लोन वगैरे घेण्याच्या तयारीत असतील त्यांनी आपले जे प्रयत्न आहेत लोन प्रकरणातले ते जरा जास्त घ्यावे लागतील, कारण या महिन्यात आर्थिक प्रश्न हे सहजपणे सुटतील अशी ग्रहस्थिती थोडीशी नाही आहे. तेव्हा असलेले पैसे नियोजन करूनच वापरा, कोणालाही पैशाच्या संदर्भामध्ये शब्द देऊ नका. व्यावसायिक मंडळींनी सुद्धा नवीन आर्थिक गुंतवणूक आपल्या व्यवसायात करण्यापूर्वी संपूर्ण माहिती घेऊनच गुंतवणूक करा, नाहीतर पैसे अडकून बसतील. मोठ्या आर्थिक व्यवहारामध्ये उसनवारी आणि उधारी टाळा. उलट या महिन्यात जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठीचे प्रयत्न जास्त जोरकसपणे वाढवा. भागीदारीमध्ये व्यवसाय करत असलेल्या मंडळींनी आपल्या भागीदाराबरोबर थोडंसं या काळात सामंजस्याने घ्यायचं आहे आणि हाच नियम आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर सुद्धा वापरायचा आहे. उगाच नातेसंबंधात वादावादी होणार नाही याकडे लक्ष द्या. तर काही ठिकाणी वादावादीच्या संदर्भात विषय लांबवू नका, काही ठिकाणी दुर्लक्ष करा आणि वाद टाळा. नोकरदार मंडळींना हा महिना काहीसा शुभ राहील. तर नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी नोकरी मिळण्यासाठी शुभ आणि मनासारखं यश मिळेल. आरोग्याच्या संदर्भात सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन मात्र सांभाळावं लागेल. तर नातेसंबंध जुळवताना काळजी घ्या आणि जुने नातेसंबंध टिकवण्यासाठी सुद्धा आटोकाट प्रयत्न करा. विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी हा महिना काहीसा प्रतिकूल परिणाम निर्माण करेल, मात्र विवाहाचे मुहूर्त काढू शकता. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन ह्याच्या आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपण आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आमच्याशी सहज जोडून मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे व्हॉट्सअपचा तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या ऑक्टोबर महिन्याचा जर आपण आपल्या राशीचा विचार केला तर आपल्यासाठी banking, logistic, infra, oil, steel, FMCG हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला गुंतवणुकीला शुभ राहतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा प्रतिकूल राहील, तेव्हा सांभाळून काळजीपूर्वकच ट्रेडिंग करा. तर मंडळी, ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता मात्र आपल्याला जाणून घ्यायचे आहे त्या म्हणजे या महिन्यातले सगळे 1 ते 31 दिवस म्हणजेच दैनंदिन राशी भविष्य आपल्यासाठी कसं असणार आहे. त्यामुळे या महिन्यातले शुभ अशुभ परिणाम जरा अजून बारकाईने समजायला सोपे जाते. महिन्याच्या सुरुवातीचा कालखंड म्हणजे 1 ते 7 ऑक्टोबर हे 7 दिवस आर्थिक उत्पन्न चांगलं राहण्यासाठी शुभ राहील. नवीन गुंतवणूक करणं यासाठी हे उत्तम दिवस राहतील. राजकीय, सरकारी वरिष्ठ अधिकारी या लोकांशी नवीन संबंध वाढवण्यासाठी अवश्य प्रयत्न करू शकता, कारण त्यांच्या या संबंधाचा लाभ होईल. आपल्या कार्याच्या अनुषंगाने तुम्हाला मदतही चांगली मिळेल. थांबून राहिलेली काही कामं असतील ती पूर्ण करण्यासाठी अवश्य या काळात आपल्याला आपली उत्तम वेळ द्या. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय अवश्य घेऊ शकता. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी, वरिष्ठ अधिकारी यांची साथ सोबत मार्गदर्शन खूप सुंदर मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्यासाठी हे दिवस शुभ राहतील. नोकरदार मंडळींना विशेष शुभ असणार आहेत हे दिवस. तर पुढचे 2 दिवस म्हणजे 8-9 ऑक्टोबर आरोग्य, आर्थिक व्यवहार, लेनदेन, गुंतवणूक प्रचंड सांभाळून करायची आहे. या काळामध्ये आपल्याला आपल्या आर्थिक व्यवहारावरती काटेकोर लक्ष देऊनच निर्णय घ्यायचे आहेत आणि व्यवहार करायचे आहेत. कारण नसताना या काळात बिलकुल खरेदी करू नका. उधारी आणि उसनवारीचे मुद्दे तर बाजूलाच ठेवून द्या. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा. 10 ते 16 ऑक्टोबर हे पुढचे 7 दिवस मात्र उत्तम, आनंदी आणि सुखी दिवस. स्वतःच्या विषयामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. त्यामुळे अवश्य काही ना काहीतरी नवीन शिकण्यासाठी ह्या दिवसात अवश्य प्रयत्न करा. मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळण्याची संधी मिळेल. कार्याची योग्य अशी आखणी करून सुरुवात करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. कुटुंबाला अवश्य या काळात वेळ द्यायला विसरू नका. काही नवीन विचार, नवीन निर्णय कुटुंबाच्या विचाराने घेण्यासाठी हे दिवस उत्तम असते. 17-18 ऑक्टोबर घरगुती मुद्द्यांवर अचानक काही चिंता वाढताना दिसतील, त्यामुळे काळजी घ्या. मात्र घरगुती गोष्टींच्या खरेदीसाठी हे दिवस शुभ राहतील. 19-20 ऑक्टोबर विद्यार्थी आणि नोकरदार यांना हे दिवस शुभ असतील. इंटरव्ह्यूज, स्कॉलरशिप, महत्त्वाच्या परीक्षा या काळात जर येत आहेत आणि तुम्हाला ते द्यायचे असतील तर हे दिवस जरा यश द्यायला उत्तम मार्गदर्शन करतील, मदत करतील. शेअर मार्केटसाठी गुंतवणूक करणं या काळात लाभाचं राहील. उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे आणि वाढवणारे हे दिवस असतील. प्रॉफिट बुकिंगची संधी या काळात बिलकुल सोडू नका. 21, 22, 23 ऑक्टोबर आपल्या आरोग्याची जरा काळजी जास्त महत्त्वाची राहील, ती घ्याच. महत्त्वाचे निर्णयसुद्धा या काळात घाईने घेऊ नका, नाही तर फसगत होईल आणि कोणालाही पैशाच्या बाबतीमध्ये शब्द देऊ नका.
24-25 ऑक्टोबर हे दिवस शुभ राहतील. नवीन निर्णय घेणं, गुंतवणूक करणं, विशेष करून कोर्टाची कामं, कोर्ट कचेरीची कामं करणं, त्यासाठी हे दिवस शुभ. व्यावसायिक निर्णय घेणं, विवाहाबद्दलची बोलणी करणं, महत्त्वाच्या मीटिंग्स लावणं, यासाठी हे दिवस शुभ असतील. 26, 27, 28 ऑक्टोबर थोडंसं या काळात आपल्या रागावर, चिडचिडीवरती नियंत्रण ठेवायचं आहे आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये तडजोड बिलकुल नाही, त्यामुळे पथ्यपाणी सांभाळायचं आहे. लांबचे प्रवास काही कारणामुळे, विशेष करून आरोग्यामुळे टाळावे लागले तर अवश्य टाळा, थोडी विश्रांतीला वेळ द्या. 29 ते 31 ऑक्टोबर शुभ कार्यासाठी हे महिन्यातले शेवटचे दिवस अतिशय अनुकूल आणि शुभ महत्त्वाचे दिवस राहतील, आनंदाचे राहतील. मंडळी, ही होती 1 ते 31 ऑक्टोबर महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता आपण जाणून घेऊया या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला नक्की कोणती करायची उपासना. तर या महिन्यामध्ये आपल्याला महालक्ष्मीची साधना उपासना जाणीवपूर्वक वाढवायची आहे. यासाठी महालक्ष्मी अष्टक या स्तोत्राचे रोज कमीत कमी 3 पाठ आणि जो वेळ असेल तो 16 पाठ अवश्य पठणामध्ये ठेवा, अत्यंत आवश्यकता आहे. मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची ऑक्टोबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. तसेच मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण हाही ग्रंथ मागवू शकता. स्त्री पुरुष आबालवृद्ध कोणीही या ग्रंथाचं वाचन करू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली 108 नावांचं संकलित केलेलं 24 देवदेवतांचं अतिशय सुंदर पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, विविध प्रकारचे रुद्राक्ष, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा जर आपल्याला मागवायची असतील, ऑर्डर द्यायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या त्या संदर्भातली आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पितळेचं पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये भीमसेनी कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने शुभमंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं प्रदक्षिणा मार्गाने म्हणजेच वास्तूतली शुभ ऊर्जा, प्रसन्न ऊर्जा वाढवणं. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ती माहिती घेऊन आपण ऑर्डर देऊ शकता. तर मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना आपल्या वृषभ राशीसाठी शुभ आणि तुमच्या मनोइच्छित कामना पूर्ण करणारा राहो. या व्हिडिओच्या खाली नवरात्रीच्या अनुषंगाने असलेले काही महत्त्वाचे व्हिडिओ यांची लिंक दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मंडळी, कळावे लोभाय असावा. धन्यवाद.